कच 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 कच.
अगं वसाड तोंडाचे मी तशी बनले का तुला? वय ग?
काय ग मग
हा, अगं मी तुला चिमणाची गोष्ट सांगितली ग.
तवरच्यान गिराईक बोंबलेल पुढे जाईल, पुन्हा माती खाऊन माघारी यायचं.
हा बरं, काय म्हणतेस?
माल काय घेतला?
माल घेते श्रीखंड.
श्रीखंड.
हा.
पुरीनो तुमचा माल बदला.
काय ग? का ग?
हिने घेतला श्रीखंड, तू घे का श्रीखंड, हिला घेऊ दे थायलंड, हे घेते आयर्लंड आणि मी घेते माझ्या म्हाताऱ्या लोखंड.
बर. हा. बर. हा तू.
लोखंड
अगं ते कशाला का आता गंजला असेल ग?
म्हाताऱ्या लोखंड लय शाने.
हो. काय
म्हाताऱ्याचं लोखंड गंजलय ग, पण कामाला बरं आहे अजून.
असं होय? बरं असू दे असू दे.
आणि निश्चित काय हे पोरीनो, अरे हिला बी काच काच व्हायला लागले.
कुछ कुछ होत आहे. काय ग? अगं साडीचं नाव आहे माझ्या कुछ कुछ होत आहे.
हा, आणि गळ्यात चला पुढं आपली तयारी हो.
हा नेकलेस माल भरून तयार.
ए काय ग?
बाजारची तयारी केली?
ए मला तिथे सांगू का तिथे सांगू का इथे सांगू?
येड्यावानी करू नको, त्या तिकडे अंधार असेल म्हणजे मला बी सफाई कळेल.
का ग? कशाला? मला अंधारा सांगतात?
आग मग इथनं जायचं हिथं सांग की, मग राहू दे पुढल्या आठवड्यात सांग.
आता सांगायचा?
अगं आत्ता सांग.
ए मग माल घेतला.
काय ग
काच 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 काच.
जळला पेटला माल तुझा, तरी म्हणलं माझ्या ढुंगणात का चमकाय लागले या. हे मला आहे ग.
अगं भुंडे, आपण कुठे निघाले?
हा कुठे? बाजारला.
बाजारला.
हा बाजारला.
मग कुणाची लाली विस्कटती, कुणाचे काजळ विस्कटत, त्याच्यासाठी घेतलेली आरशाची काच.
होय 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 होय. आग मग येणे एकदा काच म्हणते का काच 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 कुठं केली आज?
ती काच कशी धरायची?
काय करायचं ना?
अशी समोर अशा आरशाची काच धरायची, असं समोर कुंकवाचा करंडी ठेवायचा, त्याच्यामध्ये हे बोट बुडवायचं.
समोर आरशाची काच, साईडला कुकवाचा करंडा.
ए अगं हे बोट देवाचं बोट आहे, हे बोट,
हे बोट काय या बोटानं अख्ख्या भारताचं वाटोळ केले. हे नव नो नो हे बोट.
ते बोट नाही, हे बोट.
हा
कुंकू कसा लिहायचा?
कसा
असं असा लावून, असं असं लावून. सोपं. तुला काय झालं रडायला? अगं काय झालं? अगं काय झालं तुला?
आता सगळ्या पोरींनी सवय सकाळच्या पारी उठायचं, ह्याला जायचं का नाही?
होय हा. ए सगळं करून आलं की आंघोळी केल्यावर समोर धरायचा, साईडला कुकवाचा करंड.
समोर असा आरसाचा काच घ्यायचा, साईडला कुकवाचा करंडा, त्याच्यात हे बोट.
ए हे बोट,
याने लई डोसकं फिरवलं, जाळतीच घरात गेल्यावर याला. आणि त्या कुकवाच्या ते काय हा, आणि त्या कुकवाच्या करंड्यात असं बुडवायचं.
अगं हे बोट, हा ए एकदाच बुडवायचं.
हे लई झपाटा झाला काय?
लय झाला नाजूक.
नाही नाही, असं असं ना, आणि असं असं करायचं, असं असं करायचं, असं असं करून
काय झालं?
ना इकडे.
पोरीनो
हा
काय करावं ग? होय होय ग पोरीनो, माझा कुकू पिवळा का झाला ग?
ना अगं मी तिथे विचारणार होती, माझा कुंकू कसा लाल भडक उठलाय आणि तुझा कसा पिवळा उठलाय.
होय ग, बघ बघ,
ए ए इकडे इकडे ना, मी इथे कुंकू का नाही पदराला पुसली होती, तू काय करत होतीस?
तो कुठे पुसला ग कुकू?
पदराला.
बोंबला माझं बोट लांब अडकलो.
तुला एवढ्या लांब हात घालायला सांगितलं.
अगं अंधारात मला दिसलं नाही कुठं करते, असं करतो तुझं बोंबला.
हा,
बरं झालं मी हात अडकवून बसली नाही.
एवढ्या लांब कशाला हात घातलायस?
आणि निसती काय ग?
थांब टकले बांग पडते.
टकल्याचा भांग कशा कपरीने भांग पाडायचे काय? आणि गळ्यात
एक दाणी का ग?
हिला घरला घालवा.
अगं काय झालं का?
तो आत्ताच्या आत्ता घरला जा. आता ह्या वयात एक दाणी घालता होय ग?
अगे भुंडे,
अगं मी तुमच्या वयात होती तेव्हा एक दाणी घालत नव्हती,
मग तू ढग तरी कोणता वापरत होती?
कायम तीन दाणी.
अगे भुंडे, हा कधी आम्ही स्वप्न पण पाहिला नाही आणि कधी बघितला पण नाही.
हा तुम्ही कुणीच घातला नाही?
नाही.
हे तो ना बाबा ना, हे तो, हे तो घातलाच का?
हिला विचार, हिला विचार.
हे तो घातलाच का? मग नाराज का उभा राहिले तुम्ही? मग तो हसाय का लागले?
अगं तू पुढे.
नाही ना. अगे हे बघा येड्या हो, ते तीन दाणी दागिने कसा असतो सांगू का तुम्हाला?
हा कसा असतो ग?
हे बघ इकडल्या कडे पिपरे म्हणे सोन्याचा घ्या, सोन्याचा.
कसला मनी एवढा मोठा असतो?
अगे माप मोठं झालं हे लॉकडाऊन मुळे असं व्हायला लागले ग.
अगं मनी केवढा छोटा असतो.
हा बारका बारका आणि सोन्याचा, आणि इकडल्या कडला
हा सोन्याचा. हा ए
एवढा म्हणजे एवढा.
सोन्याचा.
हा आणि मध्ये असा लांबडा म्हणे
ए एवढा मोठा मनी असतो?
हो, ते मध्ये असतो की एक म्हणे.
अगं त्याला कोल्हापूरचं डोरलं म्हणतात.
हा ढोल ग, ढोल ग, डोरलं.
ए डोरलं.
झाली तयारी?
झाली तयारी.
चला निघूया.
ए
नऊ निघूया की,
अगं तू काय घेतीस का नाही?
म्हणजे मी माल घेतला पाहिजे.
अगं ही बसलेलं गिऱ्हाईक आहे का नाही, ही सगळं तुझ्याच मालावरच आहे.
हा ए पोरी तसे काय म्हणू बी नको, तो पोरूची गोळ्या चाटायला लागले.
का ग? बघ बघ, तू कधी माल घेतीस आणि तो कधी खायला असं चालले.
हा मग काय काय छटीतनं हात काढ केला का काय करायला लागलाय? अरे एवढ्यासाठी पुढे येऊन बसलं होय. बरं चालू दे आतल्या चुळबुळ
ए काय म्हणून तशी बोलतेस?
पोरानं. अगं त्या पोरानं मला बघून तस करायला हा चालू दे. पोरीनो
अगं माल काय घेतलास?
मी पण माल घेते आज.
हा
मी आज घेते अत्याचार.
अत्याचार.
सगळीकडे फिरून बघ.
हे अत्याचार कसा माल म्हणायचा?
अगं मग ती सगळ्या सगळ्या देशात माल आहे तो.
अत्याचार.
होय.
आणि निसलीस काय?
भ्रष्टाचार.
हे कुठला चार म्हणायचा?
सगळीकडे फिरून बघ हाय.
हाय का?
होय.
आणि गळ्यात गळ्यात बलात्कार घालतात का गळ्यात?
बलात्कार अडकावलाय. मी घालत नव्हती, मला तिची तलप होती.
मग काय
बलात्कार तलब होत नाही काय? नाही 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 नाही.
अगं काय पण बोलू नकोस, गळ्यात काय घातलंय?
अगं तीच की बलात्कार अडकवलाय.
बलात्कार घातलं ग.
भावकीतलं गडी
काय
भावकीतलं गडी झालं सगळ्यांची तयारी.
झाली?
तो काळा कृष्ण आपल्याला अडवतो, नडवतो, नेहमी आपली चेष्टा करतो.
हो ना.
पाठीमागच्या बाजारी तुम्ही पुरी पुरी पुढे गेला, मी तुमच्या बरोबर नव्हते.
हा.
त्या काळ्या कृष्णाने कोणाची वेणी ओढली, कोणाचा चोळा फोडला, कोणाचा पदर पाडला, पण तुम्ही भिवू नका, आता मी तुमच्या संग आहे.
हो ना. हो. तू आहेस ना?
तो काळा कृष्ण आडवा येऊ द्या त्याच्या आईला, आपण जाऊन सांगूया आमच्या चेष्टा करतोय म्हणून.
काय करणार? हा असं.
हा चला बरं, कोण कोण वाट काढताय?
हा
तुला वाट काढायच्या?
तूच कर वाट आता.
पाय वाटणं हलायचं जंगला जंगलात नाही.
तर कसं जायचं?
चला बरं, चला.
हरिदा सारा गोकुळी जमुनया येतीच्या.